बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कोल्हापूरचा फुटबॉल कोणत्या दिशेला जातोय? थेट पंचांनाच मारहाणीचा प्रयत्न, शिवीगाळ. कोल्हापुरात फुटबॉल हा क्रिकेट इतकाच किंबहुना त्याहूनही जास्त पाहिला जातो. कोल्हापुरात फुटबॉल प्रेमींची संख्या लक्षणीय आहे, परंतु हाच खेळ आता कोणत्या दिशेने चाललाय याबाबत चर्चा रंगत आहे. सामन्यावेळी दोन्ही संघात भांडणे, बाचाबाची काही अंशी होत असते, परंतु 2 दिवसापूर्वी झालेल्या सामन्यात घडलेल्या प्रकाराने कोल्हापूर आपली खिलाडू वृत्ती विसरत आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. शिवाजी मंडळ आणि वेताळमाळ यांच्या सामना चालू होता. सामन्याच्या उत्तरार्धात दोन्ही संघातील खेळाडू एकमेकांना ढकलण्याचा प्रकार सुरू होता. याबाबत शिवाजी मंडळाच्या खेळाडूंनी पंचांना वेताळमाळच्या खेळाडूंवर कारवाईची मागणी केली, मात्र पंचांनी त्यांचे ऐकले नाही. यामुळे शिवाजी मंडळाचा खेळाडू संकेत साळोखे याने पंचांशी हुज्जत घालून कार्ड दाखवताना हात धरला. यामुळे मुख्य पंच माणिक पाटील यांनी त्याला रेड कार्ड दाखवून सामन्याबाहेर केले. सामना संपल्यानंतर संकेतसह मंडळाच्या समर्थकांनी मैदानात पंचांच्या अंगावर धावून जात जाब विचारण्यास सुरुवात केली. संयोजकांनी मध्यस्थी करून पंचांना KSA कार्यालयात नेले. मंडळाच्या समर्थकांनी पंचांच्या मागे धावत KSA कार्यालयात जाण्याचा प्रयत्न केला. दरम्यान वातावरण तणावपूर्ण बनल्याने संयोजकांनी पोलिसांना कळविले. तातडीने पोलीस मैदानात दाखल झाले. त्यांनी सौम्य लाठीमार करून मैदानातील गर्दी पांगवत परिस्थिती नियंत्रणात आणली. त्यानंतर पोलिसांनी KSA कार्यालयात जाऊन झाल्या प्रकाराच्या CCTV फुटेजची मागणी केली. अशा प्रकारचे खेळाडूंकडून होणारे कृत्य कितपत योग्य आहे? कोल्हापूरची संस्कृती खेळाडू विसरत आहेत का, अशा चर्चा आता फुटबॉल प्रेमीतून होत आहेत. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.